नमस्कार मित्रांनो, कधी तुम्हाला असं वाटतं का, मी योग्य निर्णय घेतोय का? लोक काय म्हणतील? कधी कधी स्वतःवरच डाऊट येतो. हेच प्रश्न हजारो वर्षांपूर्वीच्या नायकांनाही पडायचे. Ramayan आणि Mahabharat या फक्त युद्धकथा नाहीत, त्या Mindset Upgrade करणाऱ्या मास्टर क्लास आहेत. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत Ramayan Mahabharat मधले असे पाच धडे जे मानव स्वभाव, निर्णय, नाती, मनोवृत्ती, career, relationships, mental health आणि Decision-making आजच्या Gen-Z कसे उपयुक्त ठरतात. लेसन वन, धैर्य म्हणजे भय नसणे नव्हे, तर भीती असूनही पुढे जाणे होय. महाभारतात अर्जुन कुरुक्षेत्रात उभा ठाकला आणि त्याच्या मनात डाऊट, Fear, कन्फ्युजन सगळं एकत्र आलं. त्याला वाटलं हे युद्ध नको. पण कृष्ण म्हणाले, कर्तव्य कठीण असलं तरी धैर्य तेच जे आपल्याला भीतीच्या पुढे नेतं. रामायणात वनवासाची वेळ असो किंवा सीतेचा शोध, रामाचा एक गुण कायम दिसतो, मनाची शांतता. भावना उचलखाल करत असल्या तरी त्यांचे निर्णय स्थिर होते. आज आपल्या आयुष्यातही असंच असतं. एक्झाम असो, जॉब इंटरव्ह्यू किंवा जीवनातील मोठी डिसिजन, आपण सगळे अर्जुन मोमेंट अनुभवतो. लेसन टू, स्वतःची ओळख हीच खरी ताकद. हनुमानांना सुरुवातीला स्वतःची शक्ती माहीतच नव्हती, पण जांबुवंतांना आठवलं, तुझ्यात अमर्याद ताकद आहे, आणि तेव्हाच हनुमानांनी समुद्र ओलांडला. महाभारतात अर्जुनही युद्धभूमीवर गोंधळला होता. तो कोण आहे हेच विसरला. पण कृष्णांनी सांगितलं, तू योद्धा आहेस, तुझी ओळख विसरू नकोस. दोन्ही कथा एकच शिकवतात, जेव्हा आपण स्वतःला ओळखतो तेव्हा जग काहीही असो, आपली ताकद अडवू शकत नाही. आज आपल्याकडे स्किल्स आहेत, टॅलेंट आहे, पण आपण स्वतःच स्वतःला कमी समजतो. मी नाही करू शकत अशी माइंडसेट खूप लोकांमध्ये दिसते. अन्शियंट इंडियापासून एक ट्रूथ कायम आहे, Self awareness leads to confidence, confidence leads to success. Lesson three, मर्यादा पाळणे म्हणजे स्वतःचे संरक्षण. रामायणात रामाने मर्यादा म्हणजेच boundaries जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर पाळल्या. आजच्या भाषेत बोलायचं तर पर्सनल boundaries. कधी नाही म्हणणं, कधी टॉक्सिक लोकांपासून अंतर ठेवणं, कधी स्वतःच्या व्हॅल्यूवर उभं राहणं, या सगळ्याला रामाने मर्यादा नाव दिलं होतं. लेसन फोर, अहंकार म्हणजेच पराभवाची सुरुवात.
रामायणात रावण पडला त्याच्या शक्तीमुळे नाही, त्याच्या ज्ञानामुळे नाही, तर त्याच्या अहंकारामुळे. महाभारतात कौरव पण जिंकू शकले असते, पण त्यांचा इगो त्यांना सत्य स्वीकारू देत नव्हता. आजही इगो सटल असतो. इंस्टाग्राम व्हॅलिडेशन, ॲटिट्यूड, मी बरोबर बाकी सगळं चूक, हा माइंडसेट आपल्याला ग्रोथ पासून रोखतो. लेसन फोर, योग्य सल्ला ऐकला तर मार्ग बदलतो. रामायणात हनुमानाचे निर्णय, महाभारतात कृष्णाचे मार्गदर्शन, ही दोन्ही उदाहरणं सांगतात चांगली कंपनी म्हणजे चांगले निर्णय. आज आपण कोणाच्या सोबत वेळ घालवतो त्यावर आपला माइंडसेट आकार घेतो. जे मोटिवेट करतात, पुढे ढकलतात, सत्य सांगतात, अशा लोकांसोबत राहा. लेसन फाईव्ह, धर्म म्हणजेच योग्य वेळी योग्य कृती. धर्म म्हणजे केवळ धार्मिकता नव्हे, तो म्हणजे ज्यावेळी जे योग्य आहे ते करणं. भले निर्णय कठीण असो किंवा लोकांना न पटणारा, पण सत्य आणि कर्तव्याच्या बाजूनी उभं राहणं हीच खरी वीरता आहे. भीष्म, विदुर आणि युधिष्ठिर यांनी हे आयुष्यभर सिद्ध केलं. तर या एपिक ग्रंथामधून आपण घेतलेले पाच धडे. शांत मन म्हणजे स्पष्ट निर्णय, सेल्फ अवेअरनेस म्हणजे ताकद, चांगली संगत म्हणजे चांगलं भविष्य, अहंकार म्हणजे पतन, कर्तव्य म्हणजे मार्ग. हे धडे आज तुमच्या करिअर, relationships आणि मेंटल हेल्थमध्ये शंभर टक्के फरक करू शकतात. आता वन मिनिट डेली रिच्युअल, वीस सेकंद डीप ब्रीदिंग, वीस सेकंद आजची एक प्राधान्य गोष्ट लिहा, वीस सेकंद इगो चेक, मी लर्निंग मोडमध्ये आहे का? एका व्यक्तीकडून ऑनेस्ट फीडबॅक घ्या. ही ग्रंथ फक्त कथा नाही, ती आपल्याला रोज थोडं अधिक शहाणं बनवतात. तुमच्या जर्नीमध्ये सर्वात जास्त मदत करणारा लाईफ लेसन कोणता? कमेंटमध्ये नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी आहे स्नेहा. पुन्हा भेटू एका नवीन विषयासोबत. धन्यवाद.